मित्रांनो नमस्कार. rojeknavinvishay आजचा विषय आहे शासकीय वाहनांचा खर्च कमी कर करा. बघा, आता शासकीय वाहनांचा खर्च कमी करा म्हणलं तर तुम्हाला वाटेल की काय, मी तुम्हाला सगळं उदाहरणासकट पटवून देतो. आपण उदाहरणार्थ असं समजू, जर समजा उदाहरणार्थ आपण शासकीय म्हणजे निमशासकीय आधी महानगरपालिका पकडू किंवा नगरपालिका धरा किंवा जिल्हा परिषद धरा. आता महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र एवढं काय मोठं नसतं, जसं जिल्हा परिषदचं जिल्हा परिषदचं मोठं असतं. आता किरकोळ किरकोळ अधिकाऱ्यांना सुद्धा फोर व्हीलर गाड्या येत्या. मग अधिकारी हा काम किती तास करतो? किमान आठ तास. आता कुठला अधिकारी किती तास काम करतो हे सांगायची गरज नाही, काय, कारण मनमानी कारभार सगळीकडे आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. पण खूप चांगलं काम करणारे पण अधिकारी आहेत, त्यांना तर माझा सॅल्यूटच असतो. जे चांगलं आहे ते चांगलं आहे, जे वाईट आहे ते वाईटच आहे माझ्या नजरेत. तर मी उदाहरणासकट सांगतो की समजा एखाद्या ज्युनियर अधिकाऱ्याला गाडी दिली, एक गाडी दिली, त्या गाडीचं अंदाजे खर्च जर काढला गेला त्या गाडीचं व्हॅल्युएशन एक पाच सहा लाख रुपये धरू, पाच सहा लाख रुपयाची गाडी झाली. त्याच्यानंतर त्या गाडीला रोजचं डिझेल किंवा पेट्रोल आलं, त्याला काय लिमिट नाही, किती खर्च करतो काय खर्च करतो. त्याला जर कोटा दिला असेल त्या दिवसाला दहा लिटर, तर तो कोटा शंभर टक्के संपवतोच. मग तो कसा संपवतो ते आता त्याचं विश्लेषण काय सांगायची गरज नाही तुम्हाला. पण कोटा मात्र कागदोपत्री संपलाच जातो जर असेल तर. दुसरी गोष्ट ड्रायव्हर. आज मला सांगा, तो अधिकारी राहतो कुठे, तिथून तो किती किलोमीटरवरून त्याला आणायचा, म्हणजे गाडी जाणार आणायला, गाडी घेऊन येणार, पुन्हा नगरपालिकेत सोडणार किंवा त्याच्या ऑफिसमध्ये. मी स्पेसिफिक sangli महापालिका किंवा असं मी म्हणत नाही, मी टोटल महानगरपालिका राज्याच्या बाबतीत बोलतोय, त्यामुळे कोणी इंडिव्हिज्युअली घेऊ नका, वैयक्तिक समजू नका. तर मग तो अधिकारी आणून सोडला, तो ऑफिसमध्ये काम करणार का फिरणार कुठं, तर ऑफिसमध्ये काम करणार. मग ऑफिसमध्ये कामाला बसला तर तो ड्रायव्हर त्या गाडीपाशी असतो, म्हणजे ती गाडी बसून ती गाडी बसून समजा अधिकारी चार तास त्याच्या गाडीत ऑफिसमध्ये बसला तर चार तास ड्रायव्हर गाडीत बसला, तिथून पुन्हा तो अधिकारी बाहेर पडला तर दुपारी जेवायला जाईल घराकडे, पुन्हा जेवण करून पुन्हा आणि ऑफिसला, आणि पुन्हा ऑफिसला बसला की पुन्हा संध्याकाळी जॉब, म्हणजे एक गाडी सहा वेळा गेली त्याच्या घराकडे जायला ना आणायला.
आता मी म्हणतो याचा जर खर्च काढला, ड्रायव्हरचा पगार आज मानधनावर जर घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी अठरा ते वीस हजार रुपये द्यावे लागतात सरासरी. समजा आपण उदाहरणार्थ वीस हजार रुपये त्याला धरलो, रोजचं दहा लिटर जरी पेट्रोल धरलो तर ते एक हजार रुपये झाले, म्हणजे महिन्यात तीस हजार ते झाले, म्हणजे पन्नास हजार रुपये एका गाडीचा ड्रायव्हर आणि फक्त फ्युएलचा खर्च आला. आता दुसरी गोष्ट, त्या गाडीचे सहा लाख रुपये अडकलेत, त्याचे हप्ते किंवा त्याचा हप्ता काही संबंध येत नाही सोडा, पण ती रक्कम आहे ना शेवटी त्या रकमेचं मूल्य धरलं पाहिजे ना, एक घसारा धरला पाहिजे ना. त्यानंतर त्या गाडीवर होणारा मंथली किंवा जो खर्च आहे मेंटेनन्स खर्च, मग टायर खर्च आला, झीज आली, ऑइल बदली आली, बाकीचा मेंटेनन्स आला, मग तो खर्च कंपनीत गाडी जाते. आता कंपनीत गेले की कंपनीने दिलं एवढं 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 रुपये, लगेच चेक काढावाच लागतो. मग त्याचा खर्च सरासरी जरी महिन्याला मी म्हणतो दहा हजार धरला तर विचार करा एका गाडीला गेले साठ हजार रुपये, साठ हजार रुपये. आणि काही वर्षामध्ये तीन वर्षाच्या आत ही गाडी विकावी लागते, सॉरी पंधरा वर्षाच्या आत ही गाडी विकायला लागते, म्हणजे त्या गाडीचा घसारा पण झाला. मग हे जर सगळं बघितलं तर एका वाहनाला साठ हजार रुपये जर मंथली साठ पासष्ट हजार पडत असतील एका वाहनासाठी खर्च, तर असे किती अधिकाऱ्यांच्या गाड्या आहेत, किती खूप गाड्या असतात, खूप विचार करत नाही. मग मी म्हणतो साठ हजार रुपये त्या अधिकाऱ्याला पगार असेल आणि साठ हजार गाडीला खर्च होत असेल तर त्या अधिकाऱ्याला एक वीस हजार रुपये पगारच वाढवा की, म्हणजे ऍडिशनल द्या वीस हजार, तुझा तू ड्रायव्हर आणि तुझं तू जायचं आणि तुझं तू यायचं. बघा तुम्ही तो काय करेल, स्वतःची गाडी काढेल, ड्रायव्हर ठेवणार नाही, स्वतःची गाडी घेऊन स्वतः येईल आणि स्वतःची गाडी घेऊन जाईल आणि जवळ कुठं राहायचं असेल तर टू व्हीलर येईल, कारण वीस हजार रुपये बचत करण्यासाठी पैसे त्याला मिळणारच. पण महानगरपालिकेचे पण चाळीस हजार रुपये वाचू शकतात ना. मी उदाहरण दिलं तुम्हाला, मी एक ठोकळ ठोकळ उदाहरण दिलं, पण ही जी परिस्थिती आहे ना ही अशी अनेक आहे. म्हणजे अंदाधुंदी कारभार. अरे हा पैसा आमचा आहे हो, जनतेचा आहे, हा पैसा तुमचा नाही, जनतेच्या पैशाची लूट आहे तुमच्याकडून. अरे कुठेतरी चांगले अधिकारी पाहिजेत, चांगले. आज मी आवर्जून सांगतो, sangli महापालिकेला जे आपले आयुक्त म्हणालेत ना शुभम गुप्ता, हे डॅशिंग व्यक्ती आहे, डॅशिंग जबरदस्त, मी त्यांना मानतो बरं का. त्यांचं वय पण लहान आहे, विचारसरणी स्ट्रॉंग जबरदस्त, मी त्यांना मानतो. असे खर्च कमी व्हायला पाहिजे, फालतू खर्च आहे बघा हे मला तर वाटतंय. माझे विचार कसे वाटतात तुम्हाला मित्रांनो सांगा. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर माझा व्हिडिओ फॉरवर्ड करा. अशा कुठल्या ना कुठल्या तर चांगल्या अधिकाऱ्यापर्यंत जाईल की जेणेकरून त्या गोष्टीचा विचार केला जाईल आणि इनडायरेक्टली तो आपलाच पैसा आहे, तो कुठेतरी आपल्या सुख सुविधांसाठी उपयोगाला यावा अशी माझी विनंती आहे, वाटतंय. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ फॉरवर्ड करा म्हणतो. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि बघत असाल तर लाईक द्या, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.